आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय शिक्षकांच्या संदर्भात विचारलेल्या एका महत्त्वाच्या माहितीच्या संदर्भात आहे. सन्माननीय विधानसभेचे सदस्य श्री प्रशांत बन्सीलाल बंब सर यांनी काही महत्त्वाची माहिती ही शिक्षकांच्या संदर्भात विचारलेली आहे. त्या अनुषंगाने आज आपण एका जिल्ह्याचं महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास कळविण्यात येते की दिनांक 13 फेब्रुवारी 2013 च्या शासन निर्णयानुसार 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त करण्यात आलेल्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. दिनांक 24 ऑगस्ट 2018च्या शासन निर्णयात 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त करण्यात आलेल्या सर्व शिक्षकांनी दिनांक 30 मार्च 2019पर्यंत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. शासन निर्णयानुसार अद्याप TET परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची माहिती तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबत माननीय आमदार श्री प्रशांत बन्सीलाल बंब साहेब, विधानसभा सदस्य, छत्रपती संभाजीनगर यांनी या कार्यालयास वरील संदर्भीय पत्रानुसार सूचित केले आहे. तरी अद्याप TET परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांची माहिती खालील प्रपत्रामध्ये दिनांक 15/4/2025 पर्यंत या कार्यालयास सादर करावी. अनुक्रमांक, संस्थेचं नाव, शाळेचं नाव, TET अनुत्तीर्ण शिक्षकांचं नाव, नियुक्तीचा दिनांक, वैयक्तिक मान्यतेचा दिनांक, शाळेचा प्रकार अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, न्यायालयीन प्रकरण असल्यास त्याचा तपशील, 24 ऑगस्ट 2018च्या शासन निर्णयानुसार कार्यवाही केली असल्यास त्याचा तपशील आणि शेरा अशा प्रकारची महत्त्वाची माहिती शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांनी या पत्राच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातल्या माननीय मुख्याध्यापक अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित माध्यमिक शाळा सर्व जिल्हा अकोला यांना विचारलेली आहे. या पत्राचा संदर्भ हा माननीय आमदार श्री प्रशांत बन्सीलाल बंब साहेब, विधानसभा सदस्य, छत्रपती संभाजीनगर यांचे पत्र दिनांक 19/2/2025च्या संदर्भातला आहे.
हे पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरीही राज्यातल्या शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाच्या माहितीच्या अनुषंगाने आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.